नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी किरण आपले सर्वांचे डबल ओ अकॅडमीच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्ममध्ये सर्वांचं स्वागत करीत आहे. चला तर आजचा जो आपला व्हिडिओ असणार आहे तो म्हणजे जी आपली एक्झाम असणार आहे जवाहरलाल नवोदय परीक्षा, या परीक्षेच्या संदर्भात आपला आजचा व्हिडिओ असणार आहे. याच्यामध्ये जे आपले विद्यार्थी आहेत, आपले जे पाल्य आहेत, यांना टॉपर कसे बनवता येईल याच्या संदर्भात व्हिडिओ असणार आहे. आणि खास करून आपला जो व्हिडिओ असणार आहे हा पालकांसाठी असणार आहे, कारण पालकांनी जे आपले पाल्य आहेत यांच्याकडून कशा पद्धतीने त्यांच्याकडून अभ्यास करून घेता येईल आणि अभ्यास करून घेतला पाहिजे, त्याच्यानुसार जे की आपले पाल्य आहेत ते टॉपर बनतील, याच्यासाठी आपला आजचा खास करून व्हिडिओ असणार आहे. आपल्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी मी आपणा सर्वांना सांगू इच्छितो की आपण आपल्या अकॅडमीमध्ये सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेत असतो. त्याच्यामध्ये एन टी एस असो, एन एम एस असो, मंथन, नवोदय, ऑलिम्पियाड, स्कॉलरशिप यासारख्या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेची तयारी आपण आपल्या अकॅडमीमध्ये विद्यार्थ्याकडून करून घेत असतो. त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, तुम्ही जी सहावीची एक्झाम आहे बघा, कितवी सहावीची एक्झाम आहे, या सहावीच्या एक्झामसाठी आपण विद्यार्थ्याकडून जी तयारी करून घेणार आहे बघा, या तयारीमध्ये इयत्ता सहावीचे जे विद्यार्थी आहेत या सहावीच्या विद्यार्थ्यांचे त्याच्यामध्ये जर आपण आपल्या बॅचचे जर वैशिष्ट्य बघितले तर बॅचच्या वैशिष्ट्यामध्ये आपल्याला दिसेल की आपल्या इथे दररोज लाईव्ह क्लास घेतला जात असतो. तसेच नवीन पॅटर्ननुसार विद्यार्थ्याकडून टेस्ट सिरीजसुद्धा आपण सोडवून घेत असतो. तसेच जे अकॅडमीचे विद्यार्थी आहेत बघा, त्यांना सर्व विषयाच्या ई नोट्स आपण मोफत स्वरूपामध्ये देत असतो. तसेच जो आपला क्लास असतो हा डिजिटल बोर्डवर का लाईव्ह क्लास घेतला जात असतो. तसेच काही कारणास्तव विद्यार्थ्यांचे जर लेक्चर मिस झाले असेल तर ते त्यांच्या टाईमनुसार वेळेनुसार अनलिमिटेड वेळा बघण्याची सुविधासुद्धा आपण तिथं ठेवलेली आहे. आणि जो आपला हा क्लास आहे बघा, हा क्लास लॅपटॉप आणि आयफोन याच्यावर सुद्धा उपलब्ध आहे, लॅपटॉपवर, आयफोनवर. यासाठी या सर्व कोर्सेस जे आहेत इयत्ता सहावी आणि नववीसाठी जी खास करून नवोदय एक्झाम आहे, या एक्झामचे आत्ताच फॉर्म भरायला सुरू समाप्त डेट जी आहे ती डेट काय झालेली आहे, संपलेली आहे. आणि ही एक्झामची तारखासुद्धा काय झाल्या, फिक्स झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये आपण बघू शकतो इयत्ता सहावीची किती सहावीचे जी एक्झाम असणार आहे ही जानेवारी महिन्यामध्ये आणि इयत्ता नववीची एक्झाम असणार आहे ती कधी, तर एप्रिल महिन्यामध्ये आहे. तर या सर्व बॅच आपल्या इथे उपलब्ध आहेत. याच्यामध्ये जर आपण सहावीचे विद्यार्थी बघितले जे नवोदय परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी आपण हजार रुपये फीस ठेवलेली आहे बघा सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी नवोदय परीक्षेसाठी. आणि जी नववीची नवोदय परीक्षा आहे यासाठी आपण दोन हजार रुपये एवढी फीस ठेवलेली आहे. तरी पण ज्या विद्यार्थ्यांनी अजून अकॅडमीला अजून आपला प्रवेश निश्चित केला नसेल त्या विद्यार्थ्यांना लवकरात लवकर आपला प्रवेश घ्यायचा आहे. बॅच सुरू झालेले आहे, तर तुमच्याकडून परिपूर्ण अशी आपण या नवोदय परीक्षेची तयारी करून घेणार आहे, जे की तुम्हाला टॉपर बनवतील. चला तर आपला जो आजचा व्हिडिओ असणार आहे त्या संदर्भात आपल्याला बघायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला आपल्या पाल्यांनी कसा अभ्यास केला पाहिजे जेणेकरून ते टॉप येतील, पालकांसाठी व्हिडिओ असणार आहे. तर सर्वात प्रथम पालकांना काय करावं लागेल, जे आपले विद्यार्थी येतं, जे आपले पाल्य येतं यांना काय करावं लागेल, त्यांना टॉपर आणण्यासाठी त्यांना काय करावं लागेल, सर्वात महत्त्वाचं म्हणजे वेळ द्यावा लागेल. पालकांना काय करावं लागेल, वेळ द्यावा लागेल. कारण आजच्या युगामध्ये बघता कोणत्याही पालकाला आपल्या पाल्यांसाठी वेळ नसतो. दिवसभर ऑफिसला काम करून आल्यानंतर ते आपलं मोबाईल घेऊन बसत असतं, त्याच्यामुळे याचे जे परिणाम आहेत हे विद्यार्थ्यांवर सुद्धा पडत असतात. त्याच्यामुळे विद्यार्थीसुद्धा काय करत असतात, आपल्या वडिलांसारखं मोबाईल घेऊन बघणे बसणे किंवा जे घरामध्ये टी व्ही असतो त्या टी व्हीमध्ये तो जास्त गुंतून जातो, नाहीतर बाहेर येऊन आपल्या जे फ्रेंड सर्कल आहे आपल्या फ्रेंडासोबत काय करत असतो तो खेळत असतो. त्याच्यामुळे त्याचा अभ्यासावर काय असतो दूरपरिणाम होतो आणि कोणतेही त्यामुळे जी एक्झाम असते या एक्झाममध्ये काय होत असतो त्याचा रिझल्ट येत नाही, तो टॉपर येत नाही. त्याच्यामुळे सर्वात महत्त्वाचं काम आहे पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना पाल्यांना काय करावं, वेळ द्यावा लागतो. त्याच्यानंतर जे आपले पाल्य येतं या पाल्यांच्या ज्या तक्रारी असतील अभ्यासासंदर्भात असतो, स्कूलमधल्या असो किंवा अकॅडमीबद्दल ज्या पण ज्या तक्रारी असतील तर त्या तक्रारी त्याच्याकडून काय करायचं तुम्हाला समजून घ्यायचं आहे. तर त्याच्या तक्रारीचं तुम्हाला निराकरण करायचं आहे. बघा सर्वात महत्त्वाचं आहे विद्यार्थ्यांना टेन्शन द्यायचं नसतं. त्यांच्या ज्या तक्रारी येतात त्यांचे लहान लहान प्रॉब्लेम असतात, हे लहान प्रॉब्लेम आपल्याला समजून घेता आले पाहिजेत. त्यांच्या ज्या तक्रारी असतील या तक्रारीचं आपल्याला काय करायचं निवारण करता आलं पाहिजेत. आणि या तक्रारी त्यांनी ज्या केलेल्या आहेत या तक्रारीवर आपल्याला काय करायचं तिथं उपाय काढायचा आहे आणि तो उपाय त्याला त्याच्या पद्धतीनं काढायचा आहे, त्याला त्याचं समाधान होईल असं त्याच्यावर उपाय काढायचा. ज्या पण त्याच्या अभ्यासाच्या तक्रारी असतील आपण अभ्यास करताना बघत असतो विद्यार्थ्यांना मॅथ विषय असो किंवा इंग्लिश विषय असो यांच्या तक्रारी काही मोठ्या असतात का, यांच्या तक्रारी कोणत्या असतात की बाबा आता अभ्यास करत असताना यांना एखादा विषय जो सब्जेक्ट आहे काय जातो यांना अवघड जातो, त्याच्यामध्ये मॅथ असो किंवा इंग्लिश असो याच्यामध्ये काय असतं यांना एक दोन कोणते टॉपिक असतात ते कळत नाही, तर त्याच्यामुळे ते काय करतात चिडचिड करतात, त्यांचा तिथं अभ्यास होत नाही. तर त्याच्यामुळे काय करायचं, ह्या ज्या तक्रारी आहेत त्यांच्या मॅथ विषयाच्या असो इंग्लिशच्या विषयाच्या असो हे त्यांच्या काय करायचं तिथं आपण समजून घ्यायच्या, त्याच्यावर काहीतरी जे आपल्याला उपाय आहे समाधानकारक ते उपाय त्यांना आपल्याला काढायचा असतो. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थ्यांना म्हणजे आपल्या पाल्यांना काय करायचं आहे, अभ्यासात मदत करायची आहे. बघा काय करायचं आहे, अभ्यासात मदत करायची. आता अभ्यासात मदत करायची म्हणजे त्याचा अभ्यास तुम्ही करायचा का, तर नाही. त्याची एक्झाम तुम्हाला द्यायची का, तर नाही. अभ्यासात मदत म्हणजे ज्यांना आता आपण जे सांगितलं की बुवा जे विषय अवघड असतील, ज्यांना ते कठीण जात असतील विषय, त्या विषयामध्ये त्यांना तुम्ही मदत करा. जास्तीत जास्त त्यांना काय करा, ते सोप्या भाषेमध्ये समजून सांगा. या सोप्या भाषेमध्ये समजून सांगितल्या कायमुळे त्यांना अलग अलग पद्धतीने ते जो टॉपिक आहे, एखादा गणिताचा टॉपिक असो, इंग्लिशचा टॉपिक असो, ते तुम्ही जर अशा अलग भाषेमध्ये जर त्यांना समजून सांगितला तर त्यांचं काय होईल, त्या अभ्यासामध्ये रुची वाढेल आणि अभ्यास कशा प्रकारे करायचा हे त्यांना हे चांगल्या प्रकारे कळणार आहे. त्याच्यामुळे काय करायचं, या त्यांना अभ्यासात मदत करायला त्यांना काय करायचं, थोडी मदत करायची आहे आपल्याला. त्याच्यानंतर हे जे अभ्यासाचं आहे, या अभ्यासाचं त्यांना महत्त्व सांगायचं आहे. बघा, सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे, महत्त्व सांगायचं आहे त्यांना अभ्यासाचे काय असते, तर अभ्यास केल्याने काय होणार असतं, समोर चालून काय परिस्थिती आपली बदलणार आहे, जे आपलं घरदार आहे कशा पद्धतीने बदलू शकतो, किंवा आपल्या समाजात आपल्याला जो मान प्रतिष्ठा मिळत असतो हा कसा मिळवायचा असतो, समाजामध्ये कसं वागायचं असतं, हे त्याला या अभ्यासातून कसं आपण पुढे जाऊ शकतो याच्याबद्दल महत्त्व त्यांना सांगायचं आहे. कारण पालकांना चांगल्याच प्रकारे माहीत असतं की अभ्यास केल्याने काय घडू शकतं आणि आपण कुठल्या कुठे जाऊ शकतो, अभ्यास कशा प्रकारे करून आपण टॉप राहून या आपल्या समाजामध्ये आपला मान प्रतिष्ठा वाढवू शकतो. आपण सर्व असे कामं त्यांना जे महत्त्वाचे आहेत अभ्यासा संदर्भातले की ते सर्व त्यांना आपल्याला अभ्यासाचं महत्त्व त्यांना सांगायचं आहे. आणि अभ्यास जर आपण ना नाही केला तर त्याचे जे दुष्परिणाम आहेत तर काय होऊ शकतं, आपल्याला बेरोजगार राहावे लागेल, आपल्याला दिवस रात्र काम करावे लागेल, लोकांच्या हाताखाली काम करावे लागेल. याचे जे अभ्यासाचे दुष्परिणाम आहेत ते सुद्धा विद्यार्थ्यांना सांगायचे आहे. आठवड्यातून आठ दिवसातून तुम्हाला एकदा तरी त्यांना अभ्यासाचे महत्त्व काय आहे त्यांच्यापर्यंत ते पोहोचले पाहिजे, त्यांना सर्व बाजूने सांगायचे. पुन्हा दोन्ही बाजूने त्यांना तुम्ही जर महत्त्व सांगितले तर नक्कीच त्यांचा काय इथं फायदा होईल. आणि सर्वात महत्त्वाचं आहे बघा, जे आपले पाल्य येतं त्यांना काय करा, जो आप त्यांचा जो अभ्यास असते या अभ्यासाचा काय करू लागा, त्यांना त्यांच्यावर भार लादू नका. बघा काय करू लागा, भार लादू नका, तानातान करू नका त्यांची की नाही तुला आता एवढं टॉपिक आहे तुला कम्प्लीटच करावं लागेल, तुला पहिलंच यावे लागेल, तुला दुसरंच यावे लागेल, तुला राज्यातच पहिला आलं पाहिजे, तू मेरिटमध्येच बसला पाहिजे. हा जो अभ्यासाचा भार आहे ना, हा भार त्यांना देऊ नका. याच्यामुळं काय होईल माहिती आहे का, त्यांचे खच्चीकरण होणार आहे आणि त्यांचं जे अभ्यासात मन लागत असते ते लागत नसतं. मी भरपूर असे उदाहरण बघितलेले आहेत बघा, विद्यार्थ्यांना चौऱ्याण्णव टक्के किंवा असो शहाण्णव टक्के असो तरी त्यांनी आत्महत्या केलेली आहे. आणि का केलेली आहे तर फक्त आपल्या वडिलांचं स्वप्न होतं, वडिलांनी त्यांना काय केलं होतं, त्यांच्यावर जो शिक्षणाचा भार आहे ते भार त्यांच्यावर लादलेला होता. तो कशा प्रकारे लागला होता की तुला राज्यामध्ये प्रथमच यायचं आहे, तुला तुमच्या स्कूलमध्ये प्रथमच यायचं आहे. चला तो विद्यार्थी नाईंटी फोर मार्क घेऊन कितवा आलेला आहे, दुसरा आलेला आहे. किती नाईंटी फोर मार्क घेतले, नाईंटी फोर मार्क कमी आहेत का, तर नाही. नाईंटी फोर मार्क घेऊन जर तो तिसरा दुसरा येत असेल तरी त्यांचे वडील समाधानी नसतील.
काय तर समाधान नाही. कारण वडिलाला काय पाहिजे होतं? वडिलांना पाहिजे होतं तो विद्यार्थी त्यांच्या स्कूलमध्ये टॉपर पाहिजे होता. जर असा भार आहे अभ्यासाचा, तर हा असा भार विद्यार्थ्यावर तुम्ही लादू नका. अशा प्रकारे तुम्ही जर सर्व नियोजन केलं आपल्या पाल्यांना समजून घेण्याचं, सर्वात महत्त्वाचा मुद्दा बघा, पाल्यांना समजून घ्या. पाल्यांना जर समजून घेतलं तर नक्कीच त्यांचा निकाल आहे तो चांगल्या प्रकारे लागणार आहे, पॉझिटिव्ह लागणार आहे आणि ते टॉपरसुद्धा करू शकतील. अशा प्रकारे आपण सर्व पाल्याची काय करायचं, काळजी घ्यायची आहे. चला, जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचले जातील. स्पर्धा परीक्षेबद्दल ज्या पण शालेय स्पर्धा परीक्षा असतील, या शालेय स्पर्धा परीक्षेत तुमच्यापर्यंत माहिती जाईल, नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याच्यामुळं जास्तीत जास्त यांनी काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तसेच जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सुद्धा चॅनल सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.